भुदरगड तालुक्यातील बाळूमामा देवस्थानच्या कर्मचाऱ्यांचे तीस लाख रुपयांचे पगार थकीत आहेत. ट्रस्टच्या विश्वस्तांकडून खाजगी पार्किंगद्वारे कमाई करण्यासह विविध ठिकाणी अपहार केला जातोय. या प्रकरणी विश्वस्तांसह कारभारी आप्पा माळी यांची चौकशी व्हावी आणि ट्रस्टवर प्रशासकाची नेमणूक करण्याची मागणी हालसिद्धनाथ बाळूमामा सेवेकरी मंडळाच्या निखिल मोहिते यांनी पत्रकार परिषदेत केली.
भुदरगड तालुक्यातील बाळूमामा देवस्थान ट्रस्ट म्हणजे भ्रष्टाचाराचा आगार बनल्याचा आरोप हलसिद्धनाथ बाळूमामा सेवेकरी मंडळाच्या निखिल मोहिते आणि सहकाऱ्यांनी केलाय. या संदर्भात आज पत्रकार परिषद घेऊन या ट्रस्टवर प्रशासकाची नेमणूक करण्याची मागणी निखिल मोहिते यांनी केली आहे. बाळूमामांचे एक ते एकोणीस बगे आहेत. यामध्ये हजारो मेंढ्या आहेत. या मेंढ्या राखणं आणि चारण्यासाठी नेमलेल्या कामगारांचा तसंच मंदिरातील कामगारांचा गेल्या तीन महिन्याचा एकूण तीस लाख रुपयांचा पगार थकीत आहे. बगा नंबर नऊचे कारभारी रावसाहेब कोणकरी हे कामगारांची पिळवणूक करतात. त्यांनी पगार थकवल्याचा आरोप मोहिते यांनी केला. या विरोधात मेंढके, कामगार आणि हलसिद्धनाथ बाळूमामा सेवेकऱ्यांचा मोर्चा काढून कोणकरी यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. ट्रस्टचे अध्यक्ष धैर्यशील भोसले यांनी देवस्थानच्या जमिनीऐवजी स्वतःच्या जागेवर खाजगी पार्किंग सुरू केलंय. त्यामुळे दररोज हजारो रुपयांचं देवस्थानचं उत्पन्न बुडत असल्याचं निखिल मोहिते यांनी सांगितलं. देवस्थानच्या जमिनी विकल्या गेल्या, त्यांना पाठबळ देणाऱ्यांची चौकशी व्हावी. धैर्यशील भोसले आणि लक्ष्मण घेडगे गटातील हाणामाऱ्या बंद व्हाव्यात. आप्पा माळीच्या संपत्तीची जिल्हाधिकारी आणि आयकर विभागाकडून चौकशी व्हावी. तसंच ट्रस्ट बरखास्त करून प्रशासकपदी शिवराज नायकवडे किंवा रागिणी खडके यांची नेमणूक करण्याची मागणी निखिल मोहिते यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी विशाल शिंदे, तेजस वासुदेव, संजय शिंदे उपस्थित होते.